महापालिका निवडणूक प्रारूप प्रभाग रचनेच्या विरोधात मनसे न्यायालयात जाणार. मनसे प्रमुख Raj Thackeray यांची कायदे तज्ज्ञांसोबत चर्चा सुरू आहे. सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली जाणार आहे. प्रभाग रचनेविषयी हरकती नोंदवण्यासाठी मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. मनसेकडून महापालिका आयुक्त, निवडणूक आयोग यांना निवेदन सुद्धा देण्यात आलंय. मतचोरी आणि प्रभाग रचना विरोधात मनसे न्यायालयात दाद मागणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आता न्यायालयामध्ये दाद मागणार आहे. मतचोरी आणि प्रभाग रचनेच्या अनुषंगाने ही दाद मागितली जाणार आहे. मनसे आता न्यायालयात जाणार आहे. Raj Thackeray यांच्याकडून कायदे तज्ज्ञांसोबत चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. प्रभाग रचनेच्या विरोधामध्ये मनसे न्यायालयात जाणार आहे. प्रारूप प्रभाग रचनेच्या विरोधात मनसे न्यायालयात जाणार आहे. हरकती नोंदवण्यासाठीचा वेळ वाढवून मिळावा यासाठी मनसेनं मागणी सुद्धा केलेली होती. तर आता मनसे थेट न्यायालयात सुद्धा जाणार आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची विधी तज्ज्ञांसोबत, कायदे तज्ज्ञांसोबत सध्या चर्चा सुद्धा सुरू आहे. आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊया. बालाजी.
विक्रांत, पुण्यात बोलताना मनसे प्रमुख Raj Thackeray म्हणाले होते, मतचोरी आणि प्रारूप प्रभाग रचना यावर लक्ष ठेवा. त्याचनुसार आता कायदेशीर बाब म्हणून थेट Raj Thackeray जे आहेत ते आता कोर्टामध्ये जाणार आहेत आणि मनसेकडून ही याचिका दाखल केली जाणार आहे. प्रारूप प्रभाग रचना जी झालेली आहे ती भाजपाच्या फायद्याची आहे, सत्ताधारी पक्षांच्या फायद्याची आहे, अशी टीका विरोधकांसह मित्रपक्ष सुद्धा करत होते. खरं तर लोकसभेवेळीच Raj Thackeray यांनी याविषयी एक याचिका दाखल करावी असं मत व्यक्त केलं होतं. मात्र त्यानंतर आता प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर मनसेकडून ही तयारी करण्यात येते आणि राज्यातील जे नामवंत वकील आहेत त्यांच्याशी चर्चा सुरू आहे आणि अंतिम निर्णय घेऊन ही याचिका दाखल करण्यात येणार आहे आणि तशी प्राथमिक चर्चा पूर्ण झाल्याची माहिती आता आपल्याला मिळत आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद बालाजी या सगळ्या तपशिलांसाठी. खरं तर निवडणूक आयोगाच्या विरोधात एकीकडे केंद्रातून राहुल गांधी विरोधी पक्षनेते म्हणून आक्रमक झालेत, राज्यामध्ये विरोधातले सर्व पक्ष, महाविकास आघाडीतले सर्व पक्ष हे आक्रमक झालेत आणि आता राज ठाकरेंनी सुद्धा न्यायालयामध्ये या सगळ्या प्रकरणात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.